अगं हे पोरीनो, अगं आता काय झालं?
आता काय झालं म्हणजे आम्हाला नाही विचारलं, तुला गेले सांगितलं नाही बघ.
अगं माझं काय मेलीच कशात काय आणि फाटक्यात पाय. चला तर.
अगं मावशी सांगितलंच पाहिजे बघ.
एवढा हट्ट अगं माझ्याशी?
हो ग मावशी.
हो मग बरं ठीक आहे, तुम्हाला सांगते ऐका. तर बाजाराला जायचे आहे, वळणा वळणाची वाट. बाजाराला जायचे आहे, वळणा वळणाची वाट. माझ्याकडे आहे का? आता करूया ना शृंगार थाट. आता हे पोरी.
हाल भावेश सुवारे यांच्याकडून मावशीनं नाव घेण्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे मंदार मोरे, पोपट घडसी, दीपराज खाके या सर्वांकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि त्यांचं मावशीनं नाव घ्यायचं आहे. मावशी भावेश सुवारे.
बरं ठीक आहे. भावेशराव कुठे आहेत? कुठे असा जिथे असाल तिथून नाव ऐका. तर चौफेरी वाड्याला सात खांब, चौफेरी वाड्याला सात खांब, दशरथाच्या पोटी जन्मले राम. राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा, राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा, पंधरा रुपयांची घेतली साडी, गोळवलीत मोडली घडी, नेसली साडी, लवकरच आले लांजा या गावी. कमरेला किल्ल्या उघडलं दार, बारक्या पडल्या जातात. तर कमरेला किल्ल्या उघडलं दार, दारा शेजारी भिंत, भिंत शेजारी कपाट, कपाटा शेजारी खाट, खाटेवर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीत वाटे आणि वाटीत तू, तुपासारखं भावेश रावांचं रूप. लग्न झालंय का? हा? लग्न झालंय का? तुपासारखं भावेश रावांचं रूप, रूपासारखा आम्हा दोघांचा जोडा, म्हणजे भावेश रावांचा आणि माझा, रूपासारखा आम्हा दोघांचा जोडा, दिसे सदा बहारदार. पण भावेशराव तुमच्यासाठी काय उघडा आहे माझ्या हृदयाचं दार, माझ्या हृदयाचं दार.